तो लाभ आपल्याला कळला पाहिजे. तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे. जीवनात कोणता लाभ करावा की जेणेकरून आपलं हे जीवन सार्थकी झालं पाहिजे. मग तुकोबाराय म्हणतात यापेक्षा आणखी मी काय तुम्हाला सांगू, काय शिकवू, यापेक्षा जास्त शिकवू शकत नाही. तो लाभ आपल्याला कळला पाहिजे, तो लाभ आपल्या जीवनाचं सार्थक करणारा असला पाहिजे, तो लाभ आपल्या हिताचा असला पाहिजे. तो लाभ करत असताना जीवनामध्ये किती कमावलं यापेक्षा आपण काय केलेलं आहे, कोणतं सत्कर्म केलेलं आहे याचा विचार आपण केला पाहिजे. सीखा हजारो हिकमती तो क्या किया अपने लिए, कोटी खिलाया आदमी तो क्या रखा अपने लिए, गर आत्म से ही लव नहीं तो कुछ नहीं अपने लिए. तुम्हाला जर या आत्म्याविषयी प्रेम नसेल तर जीवनात सगळं व्यर्थ आहे. म्हणून आधी या आत्म्याचा विचार करा की त्याला काय प्रिय आहे. नाहीतर मग जीवनात फार कमवू, फार काही करू आपण आणि शेवटी मग जायच्या वेळेस विचार येतो की अरे आयुष्य आपण फार जगलो परंतु कुठंतरी आपल्याला चुकलेलं आहे. आपण जीवनामध्ये आणखी काहीतरी भगवंताची भक्ती करायला पाहिजे होती, हे आपल्या शेवटी लक्षात येतं. नदीवर गौऱ्या गेल्या नंतर ते आधीच लक्षात आलं पाहिजे. बघा, माणसाचं जीवन तीन पायऱ्यांमधून जातं. बालपण हे संस्काराने शोभून दिसतं, तरुणपण हे त्यागाने शोभून दिसतं आणि म्हातारपण हे नामस्मरणाने शोभून दिसतं. नामस्मरणाने शोभून दिसणारं म्हातारपण हा जो संस्कार आहे तो बालवयात झाला पाहिजे, तेव्हाच नाम हे मुखामध्ये येतं. नाहीतर तुम्ही म्हणाल जाता जाता घेऊ, जाता जाता घेऊ, अरे जायची वेळ येते परंतु मुखामध्ये नाम येत नाही. त्याची सुरुवात आधीपासून करावी लागेल, नाहीतर मग काय होईल, जीवनामध्ये फार करू आणि मग स्वतःच स्वतःच्या विषयी रडण्याची वेळ येईल. मुलं बाळ कोणीच सोबत येत नाही, कोणीच, सगळे उंबरट्यापर्यंत असतात, जास्तीत जास्त स्मशानापर्यंत असतात, त्याच्या पलीकडे कोणीच येत नाही. म्हणून आपण विचार केला पाहिजे. बघा, होगा मसीहा सामने तेरे, फिर भी ना तू बच पाएगा, तेरा अपना खून ही आखिर तुझको आग लगाएगा, आसमान में उड़ने वाले मिट्टी में मिल जाएगा. कसमे वादे प्यार वफा सब बातें हैं बातों का क्या. इथं जे काही नातीगोती आहे, जे काही प्रेमानं बांधलेलं आहे ते सगळं व्यर्थ आहे. आणि शेवटी ज्याच्यासाठी आपण करतो तोच आपल्याला अग्नी देऊन इथून निरोप देत असतो. म्हणून जीवनामध्ये योग्य लाभ करा जो मनोज जरांगे पाटलांनी केलेला आहे सगळ्यांच्या हिताचा. हो, लाख गेले तरी चालतील परंतु लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. हो, हे कोणासाठी चालू आहे? एकट्या मनोज जरांगे पाटलांसाठी चालू आहे का? नाही. हा लाभ आहे समाजाच्या हिताचा लाभ आपण केला पाहिजे. ही खरी भक्ती आहे. ही भक्ती मराठ्यांची भक्ती आहे. ती भक्ती आपण लक्षात घेतली पाहिजे. अरे आज manoj jarange patil गेल्या 3-4 दिवसापासून त्यांनी अन्न पाणी सोडलेलं आहे आणि तरी सुद्धा शासनाला जाग येत नाही. ती जाग आणण्यासाठी आपणही कुठंतरी काहीतरी हातभार लावला पाहिजे. आपण 2 टाइम जेवत आहे, मराठा आरक्षण भेटलं पाहिजे, भेटेल का? नाही. आपण manoj jarange patil एक आवाज उठवत असतील तर आपण 10 आवाज उठवले पाहिजे, तेव्हा आरक्षण मिळणार आहे. तो आवाज आपल्या अंतःकरणातून निघाला पाहिजे. मराठे मोगलास भिडले, कैकचे धड शिर उडले, कैकते दबा धरून बसले, कैकते धरणीवर पडले, झेली तो वार वार बघा तलवार. आज कोण वार झेलत आहे? आज manoj jarange patil वार झेलत आहे. तो सच्चा तरुण आहे, तो सच्चा मराठा आहे आणि तो खरा शिवबांचा मावळा आहे जो छत्रपती शिवरायांना अपेक्षित होता. जोरदार टाळी वाजवा एकदा. आपण आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी खटपट केली पाहिजे आणि ते शासनाला द्यावंच लागलं पाहिजे, तेवढी ताकद आपण ठेवली पाहिजे. मी आधीच सांगितलं की लात मारेल तिथं पाणी काढेल एवढी धमक तरुणामध्ये असली पाहिजे. म्हातारे कितीही गेले तरी काही होणार नाही. आजच्या प्रत्येक तरुणाने manoj jarange पाटलांच्या मागे जाणं गरजेचं आहे. तरुणाने त्यासाठी सज्ज होणं गरजेचं आहे. परंतु आज तरुण कॉलेजच्या कट्ट्यावरती बसून गप्पा मारत आहे आणि आयुष्य सट्ट्यावर लावत आहे. त्या तरुणाला काहीच अर्थ नाही. जीवनाचा लाभ आपल्याला कळला पाहिजे. म्हणून जाता जाता आपण आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे आणि आरक्षण हे आपण घेतलंच पाहिजे. आपण कोणाचं फुकटचं मागत आहे का? नाही. कोणाचं उसणं मागत आहे का? द्या 2 दिवसासाठी? नाही. ते आपल्या हक्काचं आहे, ते मिळणे गरजेचं आहे. हक्काचं हे भांडून घेतलं पाहिजे. प्रेमानं नसल देत तर मग ते भांडूनच घेतलं पाहिजे आणि ते आपल्याला मिळालंच पाहिजे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
हो, मग त्यासाठी आपल्याला आपल्या शिवबांना डोळ्यासमोर ठेवावं लागेल. अरे त्यांचा राजा कणभर होता तरी त्यांनी हातभर सांगितलं, आपल्या राजाचा आभाळभर आहे, पण आपण सांगण्यासाठी सज्ज नाही, आपण कुठंतरी कमी पडत आहे. ती कमी आपण भरून काढली पाहिजे. त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. ते प्रयत्न करण्यासाठीच मी अकोल्यावरून इथपर्यंत येऊन पोचलेली आहे. मी काही तुम्हाला फार काही सांगू शकत नाही, मी काही तुम्हाला हात धरून कुठे नेऊ शकत नाही, परंतु माझ्या वाणीमध्ये माऊलींनी जी ताकद दिली ती वाणी मात्र हे तोंड मात्र मी तुमच्यासाठी वाजवू शकते. म्हणून आतापर्यंत 9:30ला आपलं कीर्तन चालू झालं होतं, 11 वाजत आहेत, 1.5 तास झालेला आहे. तुमची बसायची इच्छा आहे का? तुमची बसायची इच्छा असेल तर मी कीर्तन करते, कारण 9 ते 11 टायमिंग आहे आपला, आहे ना? बसायची इच्छा आहे का? एक शेवटचा दृष्टांत सांगते महिलांसाठी. बघा, भारताचे 3 पाया सांगितले होते मी, अध्यात्म, संस्कार आणि चरित्र. अध्यात्म सांगितलं तुम्हाला की मंदिरामध्ये जाऊन फार काही करायची गरज नाही, दुसऱ्या विषयी फक्त अंतःकरणामध्ये विचार चांगले ठेवा, मुलांना चांगले संस्कार द्या, ते संस्कार गर्भापासून असले पाहिजे. जिजामातेने शिवबांचं नाव काय ठेवलेलं आहे? शिवाजी. शिवाई देवीच्या नावावरून शिवाजी नाव ठेवलेलं आहे. आज आपण नाव ठेवतो, नाव असते शांताबाई, तोंड घडीभर मुक नाही. नाव गंगाधर, अंग नाही धुवत महिनाभर. या नावाला काही अर्थ आहे का? नाही, या नावाला काहीच अर्थ नाही. एकदा आम्ही तिकडे गोंदियाला गेलो होतो, असंच कीर्तन झालं. आजीबाई म्हणे आमच्या इच्छा बाळाला तुम्हाला भेटायचं आहे. म्हटलं कोणता बाळा? म्हणे आमच्या घरी आहे, चला बरं. गेलो मग, म्हटलं अरे असेल बाळा 5-6 वर्षाचा. गेलो, तिकडून 70 वर्षाचा बाळा आला. म्हटलं आजी हा तुमचा बाळा आहे का? म्हणे हो हाच आमचा बाळा आहे. नाव हे योग्य पद्धतीने ठेवल्या गेलं पाहिजे, तो संस्कार आहे, तो लाभ आपल्याला जीवनामध्ये करता आला पाहिजे, चरित्र जीवनामध्ये निर्माण करता आलं पाहिजे. सगळं गेलं तरी चालेल, माणसाची संपत्ती गेली फार काही जाणार नाही, शरीर गेलं थोडंसं जाईल, फार काही जाणार नाही, परंतु चरित्र जर का गेलं तर फार काही जाईल. ते चरित्र निर्माण करता आलं पाहिजे आणि ते चरित्र निर्माण करण्याचं काम आपण केलं पाहिजे. त्यासाठी शिवाजी महाराजांचा आदर्श आपण घेतला पाहिजे. रस्त्याने जाणाऱ्या बाईकडे आई म्हणून आपण पाहिलं पाहिजे, तेव्हा आजचा खरा मराठा ठरेल. नाहीतर मग आज समाजामध्ये या 21व्या शतकामध्ये स्त्रीची जी अवस्था आहे त्याला पूर्णपणे स्त्रीलाच दोष दिला जातो, परंतु कुठंतरी या पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये पुरुषही जबाबदार आहे हे आपण मान्य केलं पाहिजे. कारण स्त्री जर जबाबदार असती, स्त्रीचे कपडे जर जबाबदार असते तर गुजरातमध्ये, सुरतमध्ये एखाद्या 70 वर्षाच्या म्हातारीवरती बलात्कार झाला नसता. स्त्री जबाबदार असती, स्त्रीचे कपडे जर जबाबदार असते तर लातूरमध्ये एका 5 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार झाला नसता. आपण कुठंतरी रावण प्रवृत्तीला बळी पडत आहे हे मान्य केलं पाहिजे. आता तर आपण रामराज्यामध्ये आलेला आहोत, त्या रामराज्याचा उदय आपण केला पाहिजे. जाता जाता एकच सांगेल, बाईने पदर डोक्यावरती घेतला नाही तरी चालेल, परंतु समोरच्याचा आदर करायला शिका. पुरुषांनी फार काही केलं नाही तरी चालेल, परंतु रावण प्रवृत्तीवर येऊ नका, स्वतःतील राम जपायला शिका. मुला मुलींनी फार काही केलं नाही तरी चालेल, एखाद्या नोकरीवर लागले नाही तरी चालेल, परंतु आपल्या आईवडिलांना गावामध्ये 10 लोकांमध्ये मान खाली घालावी लागेल असे कृत्य करू नका, त्यांचा स्वाभिमान जपा, एवढंच सांगेल. आणि आज कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा, सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा, हित ते करावे देवाचे चिंतन, करोनिया मन एकविध, तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे. म्हणून हा लाभ जीवनामध्ये आपल्याला करता आला पाहिजे. इथपर्यंत ज्यांच्या माध्यमातून मी आलेली आहे आपल्या या सुंदर अशा सालापूर गावामध्ये, ते आदरणीय सिद्धरामदादा पाटील यांच्या माध्यमातून मी आले. त्यांचा आणि माझा काही असा प्रत्यक्षात परिचय नाही, परंतु व्हॉट्सअपवरती जे माझे स्टेटस राहतात त्या स्टेटसच्या माध्यमातून त्यांनी संपर्क साधला आणि त्यांनी मला प्रत्यक्षात ऐकलेलं नसून, पाहिलेलं नसून तो विश्वास त्यांनी माझ्यावरती केला. त्याबद्दल खरोखर अंतःकरणापासून त्यांची आभारी आहे. त्यांना धन्यवाद देईल. त्यांच्यासाठी एकदा टाळी वाजवा. आणि या कार्यक्रमाची जी काही कमिटी असेल, जे काही कार्यकर्ता मंडळी असेल, त्यांनी सुद्धा इथं येण्यासाठी मला परवानगी दिली, त्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करते.